घडलेली आहे ते अत्यंत वाईट आहेच, पण या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आपल्या सर्वांनाच माहीत आहेत की अशा काही घटना घडल्या तर ते स्वतः जातीनं त्यात लक्ष देतात आणि ही जी काही पुनर्बांधणी असेल ती निश्चितपणे पूर्ण करून देतील. मी या करवीर नगरीतील सर्व कलाकार, महाराष्ट्रातील तमाम करा कलाकारांच्या वतीनं, करवीर नगरीतील प्रेक्षकांच्या वतीनं, कारण या नाट्यगृहाचा संबंध प्रत्येक कलाकाराशी, मराठी कलाकाराशी आलेला आहे, हिंदी कलाकारांशी देखील आलेला आहे, अनेक नाटकं या ठिकाणी गाजलेली आहेत. या सर्वांच्या वतीनं मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती देखील करतो आणि त्यांचे आभार देखील मानतो की त्यांनी या पुनर्बांधणीचा आम्हाला शब्द दिलेला आहे.
संभाजी
संभाजीराजेंनी आता या सगळ्याची जबाबदारी माझ्याकडे द्यावी अशी त्यांनी
एक एक कमिटी नेमावी आणि जर ती जबाबदारी द्यावी आमच्याकडे ती आम्ही.
शक्य असेल तर ते माझ्याकडे द्यावी, मी ती पार पाडीन असं देखील त्यांनी म्हटलं.
राज्याचं सांस्कृतिक कार्य खातं आहे, राज्याचं सांस्कृतिक सांस्कृतिक कार्य खातं हे अशा पद्धतीचे पद्धतीचे थिएटर्स असतील, कलाकार यांच्यासाठी सक्षम आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.